जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Ramakrishna Hari. आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा पा- कार्यक्रम होत आहे, आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, सर्वच नवनिर्वाचित खासदार. अरे मित्रांनो, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय? नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट बहुमतानीच असा खटका पडला पाहिजे ना, तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे. नुसतं शिट्ट्या मारल्या आणि घोषणा देऊन जुळत नाही. आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा. आणि सगळ्यांनी जाताना खुणगाठ बांधायची. मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. ही सगळ्यांनी खुणगाठ बांधायची, त्यात मी सुद्धा असणार आहे. मी तर साहेबांना शब्द देतो, बाराची बारा साहेब आणून घालितो, बाराची बारा. आणि निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो, आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरूचा ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काही काळजी करू नका. पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे. मी खासदार झाल्यावर मी तर बऱ्याच जणांना विचारलं, अरे मी खरंच खासदार झालो का काय? ते म्हणले, अरे येडं झालो ना खासदार तू. मग नंतर तात्यांना विचारलं, म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं. हा म्हणलं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं. ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले. पण ते कसं आहे, नुसता लय दोनशे किलोचा असला पण असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला, डायरेक्ट असंच. आपल्या सगळ्यांना जाता जाता विनंती करतोय, आता विधानसभेसाठी तयारीला लागायचं. आणि तुम्ही तर असं मला डोक्यावर घेतलं ना, त्या पहिल्या दिवसापासून डोक्यावर घेतलं ना, सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकीतो. आता दिल्लीत आम्हाला पाठवलं ना आठ जणांना, बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो. संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाडितो संसद आम्ही. हे तर आमचं कसं आहे, आमचं काम हटके आहे. काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी? आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला, मी कालच साहेबांना विचारलं, हे जरा आचारसंहिता नियम मला एवढं कळत नाही. म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दूध दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी. ते मला म्हणले जरा कळ काढ, दिल्लीला जा, सर्टिफिकेट घेऊन ये आणि मग लढ. म्हणले तुला त्याच्याशिवाय तर काय तुला दम निघायचाच नाही. त्यामुळं एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कसं काय, निम्मा अंदाज घेतलाय मी इकूनच, कसं जायचं कुठल्या मार्गे जायचं, पण बरोबर करीत असतो, काळजी करू नका. आपण काम करणारा माणूस आहे, काम करून दाखवणारा माणूस आहे. ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी. पण एकच ध्यानात धरायचं सगळ्यांनी, पवार is the power. आणि सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांचा. पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भल्यांना. हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं आहे.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.